तर लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनची स्थापना झाल्यानंतर आपण किती गुन्हेगारांना मोक्यावर कारवाई केली, त्यानंतर तडीपार अंतर्गत कारवाई केली आतापर्यंत?
पंधरा बारा दोन हजार पंचवीस ला माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. वरिष्ठ अधिकारी होते. या ठिकाणी पोलीस स्टेशन स्थापन करण्याचा मेन हेतू आहे की इथलं जे वातावरण आहे, इथले जे गुन्हेगार आहेत ते कुठेतरी त्यांच्यावरती जरब बसावा. संपूर्ण झोपडपट्टीचा एरिया आहे. पंधरा बारा दोन हजार तेवीस ते आज आजपर्यंत या ठिकाणी आम्ही तीस ते पस्तीस आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण पंचेचाळीस दारूच्या भट्ट्या बंद केलेल्या आहेत. ज्या भट्ट्या बंद होत्या अक्षरशः जेसीबीने तोडून काढल्या. त्याच्यानंतर तडीपारचे एक दोन तीन प्रस्ताव आमचे तडीपारचे आहेत. त्याच्यानंतर जे वाहन तोडफोड मधले जे आरोपी आहेत, जे वाहन तोड करतात, सर्वसामान्य लोकांना त्रास देतात, अशामध्ये आम्ही सात ते आठ आरोपी अटक केले आहेत. सर्वात महत्वाचं, या ठिकाणी पोलीस स्टेशन स्थापन झाल्यानंतर चौथ्याच दिवशी आपण वेपन पकडलेलं आहे. वेपन पकडलेलं आहे. कोयता गँग वगैरे जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के, मी शंभर टक्के म्हणत नाही, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लक्ष्मीनगर शांत आहे. आणि बऱ्याच प्रमाणात ऐंशी ते नव्वद प्रमाणात तुमचे दोन नंबरचे धंदे बंद झालेले आहेत. आता चुकून मुकून कोण त्या मोबाईलवर रनिंग मध्ये काय करत असेल तो असेल, चुकून एमडी जप्त केलेली आहे आपण याच्यामध्ये. तर जनतेला सरळ आम्ही आवाहन केलेलं आहे की अशा प्रकारचे तुम्ही आम्हाला अमुक अमुक ठिकाणी धंदे सुरू आहेत त्याची आम्हाला जो माहिती देईल त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि त्याला एका धंद्यामागे एक हजार रुपये आम्ही बक्षीस देत आहे की तुम्ही कुठे धंदा चालू आहे, कुठे भट्टी चालू आहे आम्हाला सांगून एक हजार रुपये घेऊन जावा. त्याच्यामध्ये भट्टी लाय पाहिजे, उगाच येतोय थोडीशी कोणतरी डबा देतोय असं नाही. चांगला कुठल्या ठिकाणी मटका सुरू आहे, कुठल्या ठिकाणी तुमची दारू सुरू आहे, जुगार सुरू आहे, हे आव्हान केलं की तुम्ही फक्त आम्हाला कळवा. त्याच्यानंतर अकरा साडे अकरा नंतर पहिलं जे लक्ष्मीनगर दीड दोन वाजेपर्यंत चालू राहायचं, आता साडे दहाला लक्ष्मीनगर शांत आहे. हॉटेलवाले पण आम्हाला सांगतायत, फेरीवाले पण आमच्या कामाला चांगला प्रतिसाद देत आहेत. दुकानं वगैरे अकरा पर्यंत संपूर्ण दुकानं बंद होत आहेत. पहिले लक्ष्मीनगरला रिक्षावाला येत नव्हता, येतच नव्हता रिक्षावाला, आता रिक्षावाले पण येत आहेत. तोडफोड बंद झालेली आहे. जितकं आपल्याला लक्ष्मीनगर सुधारता येईल तेवढं आपण सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि वरिष्ठांची सरळ चर्चा आहे की तुम्ही गुन्हेगारी मोडून टाका, दोन नंबर नाहीच पाहिजे, तर तो शंभर टक्के अंमलात येणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कुणाची गय केली जाणार नाही, कुठल्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही आणि शंभर टक्के धंदे बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते करणार.
लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनला एक खमक्या अधिकारी मिळाला असल्याची नागरिकांमध्ये भावना आहे, चर्चा आहे, तर काय कसं शक्य झालंय आपल्याला?
नाही, खमक्या अधिकाऱ्याचा प्रश्न आहे, पण तुमची जर इच्छा असेल की तुम्ही समाजाचं काहीतरी देणं लागत आहात, तुम्हाला जो युनिफॉर्म दिलेला आहे तो कुठलाच रंग नाही, त्याचा रंग खाकी, तो सगळ्यासाठीच, एवढंच लक्ष ठेवून जर तुम्ही काम केलं, कुठलीही अपेक्षा केली नाही तर तुम्ही शंभर टक्के सक्सेस होता. आणि तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न त्याच्यामध्ये केले तर तुमच्या हातून चूक पण होत नाही, पण फक्त तुमची इच्छा काम करण्याची पाहिजे. आणि ह्याच्यात सर्वात महत्वाचा प्रामाणिकपणा, तुम्ही तुमच्या युनिफॉर्मशी हे राहिलं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे युनिफॉर्मशी, हाच ह्याच्या मागे दुसरा कुठलाही हे नाही. आणि जनतेचे प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादानंच हे चाललेलं आहे. आणि एकटा माणूस कधीही सुपरमॅन होऊ शकत नाही. माझ्या वरिष्ठांचं पाठबळ आहे, त्याला वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे, स्टाफ जीव तोडून काम करत आहे, त्याच्यामुळे हे साध्य होत आहे.